नमस्कार, मी Ratnamala. स्वागत आहे तुमचे माझ्या मी Ratnamala या यूट्यूब चॅनलमध्ये. आज आपण बनवणार आहोत बघता क्षणी तोंडाला पाणी सुटेल अशी भाजी, खानदेशी डाळ गंडोरी, म्हणजेच विदर्भातील मिरचीची भाजी. त्यासाठी आपल्याला लागणार आहे आंबट चुका, कोथिंबीर, तुरीची डाळ, चिरलेला कांदा, अर्धी वाटी चिरलेली मिरची, आले, लसूण, खोबरे, शेंगदाणे, त्याचप्रमाणे मसाला, धने पावडर, हळद, मोहरी, जिरे आणि हिंग. भाजीला सुरुवात करण्यात आधी आंबट चुका चांगला निवडून मी धुवून बारीक चिरून घेतलेला आहे. आता घेतलेली तुरीची डाळ मी 2-3 पाण्यांनी चांगली धुवून घेणार आहे. स्वच्छ धुतल्यामुळे तुरीच्या डाळीची सर्व साल निघून जाते. आता एका कुकरमध्ये ही तुरीची डाळ मी शिजण्यासाठी टाकणार आहे आणि नंतर त्यामध्ये बारीक चिरलेला कांदा सुद्धा टाकणार आहे. कांदा टाकून झाल्यावर त्यात मी हिरवी मिरची सुद्धा टाकणार आहे. जेवढी तुरीची डाळ घेतली तेवढीच हिरवी मिरची मी घेतलेली आहे. आता कुकरचे झाकण बंद करून मी आता 3 शिट्या घेणार आहे. डाळ शिजते तोपर्यंत मी खोबरे, आले, लसूण, जिरे, त्याचप्रमाणे शेंगदाणे खलबत्त्यात चांगले कांडून घेणार आहे. आता कुकरच्या 3 शिट्या झाल्यानंतर कुकर उघडल्यावर परत एकदा आंबट चुका टाकून एक शिटी परत घेणार आहे. सहसा या भाजीमध्ये आंबट चुकाच वापरला जातो, पण जर तो नाही भेटला तर तुम्ही 2 कच्चे टमाटे टाकले तरी चालतील. भाजी चांगली शिजल्यानंतर मी आता ती चांगली घोटून एकजीव करून घेणार आहे. भाजीला फोडणी करण्यापूर्वी तेल चांगले कडकडीत गरम होऊ द्यावे. नंतर त्यात मोहरीची फोडणी करून घ्यावी. मोहरी चांगली तडतडल्यावर कांडलेले जिरे, आले, लसूण टाकून चांगले परतून घ्यावे. नंतर त्यामध्ये खलबत्त्यात काढलेले शेंगदाणे आणि खोबरे टाकून परत एकदा चांगले परतून घ्यावे. हे सर्व परतून झाल्यावर त्यात चिरलेला एक कांदा परत टाकावा आणि परत लालसर होतील तोपर्यंत ते चांगले परतून घ्यावे. ज्याप्रमाणे खानदेशात हळदीच्या दिवशी पाटोड्यांची भाजी केली जाते, त्याच पद्धतीने विदर्भात हळदीच्या दिवशी या पद्धतीची ही डाळ गंडोरी म्हणजेच मिरचीची भाजी केली जाते.
हे सर्व लालसर झाल्यावर त्यामध्ये हिंग, हळद, धने पावडर, त्याचप्रमाणे खानदेशी काळा मसाला टाकून घेणार आहे. हे सर्व परत एकदा मी परतवणार आहे. आता या मसाल्यामध्ये घोटलेली आंबट चुका आणि डाळ थोडी टाकून घेणार आहे आणि थोड्या वेळ शिजल्यानंतर परत एकदा सर्व डाळ आणि आंबट चुका यात मी टाकणार आहे. खानदेशापेक्षा विदर्भात जास्त ही भाजी केली जाते. सहसा पाहुणचार म्हणून ही भाजी जास्त प्रमाणात केली जाते. आता यामध्ये चवीनुसार मीठही टाकणार आहे आणि चिरलेली बारीक कोथिंबीर सुद्धा मी टाकणार आहे आणि भाजी 15 ते 20 मिनिट चांगली घट्ट होईल तोपर्यंत शिजू देणार आहे. भाजी उकळल्यावर हळूहळू ती घट्ट होण्यास सुरुवात होते. ही भाजी भाकरीसोबत किंवा भातासोबत सुद्धा छान लागते. तुम्ही सुद्धा ही भाजी एकदा नक्कीच करून पहा, ती तुम्हाला नक्कीच आवडेल. कशी वाटली माझी ही खानदेशी डाळ गंडोरी मला कमेंट करा. माझा हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर माझे चॅनल लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.